नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण दोन तास तांदूळ भिजवून मस्त असा हा नाश्ता बनवणार आहोत. तर खूपच छान बनतोय. तर इथे बघा, मी दीड वाटी तांदूळ आहे, हे दोन तास पेक्षा थोडे जास्त भिजवलेत आणि एक चमचा त्याच्यात उडदाची डाळ पण टाकलेली आहे. आता हे तांदूळ आहेत मी स्वच्छ धुवून घेतलेत पहिले आणि आता आपण हे मिक्सरला लावून वाटून घेऊया. तर या तांदळामध्ये मी आता काय करणार आहे, दोन चमचे दही टाकणार आहे आणि आपण मिक्सरला आता हे वाटून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने मी वाटून घेतले. थोडंसं रवाळ आहे, थोडे थोडे आपल्याला कण लागत आहेत, पण खूप जाड नाही आहे वाटलेलं. आता एका भांड्यात आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने मी सर्व वाटून घेतलेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये बघा, हे असं वाटून झाले. ह्याच मिश्रणामध्ये आपण रवा टाकून घ्यायचा आहे. तर मी रवा दीड वाटी टाकला आहे, कारण मी थोडा जास्त बनवणार आहे म्हणून. आणि रवा हा बारीक घेतलेला आहे, दोन वाटी आहे, दीड नाही दोन वाटी घेतली आहे मी. आणि त्यानंतर ते उरलेलं दही होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं पाणी टाकून घेते. मी रवा जास्त वाढवला आहे, कारण का आम्हाला थोडा जास्त करायचा होता नाश्ता म्हणून. तर मस्तच बनतो, नक्की बनवा आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. तुम्ही जास्त वेळ जर तांदूळ भिजवले तर आणखीन चांगलं, आणि टाईम नसेल तर दोन तास भिजवा. आता हे सर्व मिश्रण आपण पाणी टाकून मिक्स करून घेऊया चांगलं. बघा, अशा पद्धतीने मी आता मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मग आपण याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनटं आपण रवा हा फुलेल चांगला, दहा मिनटं आपण बाजूला ठेवून देऊया. आता दहा मिनटं झालेले आहेत. तर रवा बघा छान फुललेला आहे. एकदा थोडं मिक्स करून घेते. आपल्याला लागेल तसं नंतर मी पाणी टाकत जाणार आहे, तुम्हाला मी सांगते बघा. आता यामध्ये ना पहिले आपण दोन चमचे साखर टाकून घेऊया. त्यापेक्षा जास्त टाकली तरी चालेल आणि नाही टाकली तरी पण चालेल. आता चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला मीठ टाकायला अजिबात विसरायचं नाही आहे. जर मीठ विसरलो तर चव सगळी बिघडेल आपली, कारण काही वेळेस होतं असं की आपण विसरतो. त्यानंतर तेल टाकून घ्यायचं आहे. आता नाश्ता थोडा जास्त आहे तर तेल पण थोडंसं आपण जास्त टाकूया, त्यामुळे कसं असं मऊ होईल, कडक नाही होणार हा नाश्ता.
आता यामध्ये मी पाणी टाकते कारण खूप घट्ट आहे. आता हे ना मी हातानेच सगळं मिक्स करून घेते. आतमध्ये थोड्याशा गुठळ्या झाल्यात त्यासुद्धा मी मोडून घेतल्यात. गुठळ्या आहेत आपल्याला ह्या सगळ्या चुरून करून चुरा करायचा आहे. आता इथे मी हा डब्बा घेतला आहे, माझा मसाल्याचा डब्बा आहे तोच घेतला आहे. त्याला आपण तेल लावून घेऊया. छान तेल लावायचं म्हणजे आतमध्ये चिकटणार नाही. थोडंसं किनारीला पण लावायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी हे तेल लावून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे. जर तुमच्याकडे खायचा सोडा नसेल टाकायचं तर एक इनोचं पाकीट टाका. तर इथे मी एक चमचा असा हा सोडा टाकते. कमी असेल तर अर्धा टाकायचा. चमचा पोहे खायचा चमचा असतो ना आपण, तो घेतला आहे. यामध्ये सोड्याला थोड्याशा गाठी होत्या म्हणून मी ते फोडून घेत आहे. गाठी कशा आतमध्ये फुटल्या नाही तर मग त्याची कसं ते तोंडात येतं नंतर कधी कधी सोडा पण. आता मी सोडा टाकून घेतला आहे, त्यावर थोडं पाणी टाकून घेते. आणि आता हातानेच आपल्याला हे मिक्स करायचं आहे, चमच्याने अजिबात मिक्स करू नका. छान जाळी पडत नाही या नाश्त्याला. मग जर तुम्ही हाताने चांगलं जर फेटलं तर ह्याला जाळी खूप छान पडते. छान असं फेटायचं आहे, सर्व बाजूने व्यवस्थित फेटून घ्यायचं. काही वेळेस काय होतं मग अशा पद्धतीने जर आपण नाश्ता केला त्याला जाळी नीट पडत नाही. तर फेटण्यावर आहे, तुम्ही चांगलं जर फेटलं ना तर खूप छान जाळी पडते ह्याला. आता मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हा जो डब्बा आहे यामध्ये आपण ओतून घ्यायचा आहे. थोडंसं पातळ ओतलं तरी पण चालेल. आता इकडे बघा मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. स्टीम हे आहे आपलं इडलीचं भांडं, त्यामध्ये पाणी गरम झालेलं आहे. एक स्टँड ठेवलं आहे आणि वरनं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक पंधरा मिनटं गॅस अजिबात बारीक न करता फुल गॅसवरती हा नाश्ता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता तिकडे आपला हे नाश्ता होतोय तोपर्यंत आपण इथे एक चटणी बनवून घेऊया. तर पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लिंबू घेतला आहे आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. स्वच्छ धुवून घेतल्या बघा, मी पाणी नितळून घेत आहे. यामध्ये मी तीन मिरच्या टाकल्यात कारण त्या खूप तिखट आहेत म्हणून. आणि लसणाच्या आपण तीन चार पाकळ्या घेऊया. एक छोटासा आल्याचा तुकडा.
आता यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया. आता अर्धा लिंबू बघा याच्यातनं बी काढून घ्यायचे आहे. लिंबू टाकल्याने काय होतं, याचा कलर आहे ना मस्त हिरवागार येतो आणि चटणीची चव आहे ही एकदम चटपटीत होते. तर बघा अशा पद्धतीने आपण वाटून घेतले. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि एक दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते. जर शेंगदाण्याचं कूट नसेल टाकायचं तर तुमच्याकडे डाळ्या असेल, सेव असेल ते टाका तरी पण चालेल. आणि यामध्ये मी थोडीशी साखर पण टाकली होती, एक छो छोटा लहान चमचा. त्यामुळे जास्त गोड तर नाही लागत चटणी, पण छान लागते. बघा याचा कलर किती छान आला आहे. तर आपली चटणी तयार झालेली आहे, पाहू शकता. चला तर आता या बाजूला आपण बघू आपला हा नाश्ता कसा झाला आहे. वाव, एकदम मस्त झाला आहे. बघा छान शिजल्या गेलेला आहे. आता हे मी काढून घेते आणि जे उरलेलं पीठ आहे हे सुद्धा मी एक ताट ठेवले याच्यातली आणि त्यामध्ये ओतून घेत आहे. थोडीशी मिरची पावडर टाकले वरनं आणि आता हे सुद्धा मी एक पंधरा मिनटं शिजवून घेणार आहे. तर हा सुद्धा नाश्ता आपला तयार झाला आहे. तर ह्याला मी थंड झाल्यानंतर कापणार आहे. चला तर आपल्या दोन्ही नाश्ते तयार झालेले आहेत. आता हा दाखवते बघा, हा थंड करून घेतला आहे मी आणि मस्त झालेला आहे. छान जाळी आले, थोडंसं इथं माझं तुटल्या गेले, पाहू शकता. आता हे आपण कापून घेऊया. तुम्हाला मी ह्याला जाळी किती आले ते सुद्धा दाखवते. तर नक्की तुम्ही ढोकळा इडली खाता त्यापेक्षा थोडासा वेगळा आपण केला आहे, पण त्याच पद्धतीचा आहे, मस्त झालेला आहे. तर नक्की बनवा. आणि हो मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझी जर ही रेसिपी पाहत असाल, माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा दाबा. यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर मैत्रिणी तुम्ही बघितले असाल याला जाळीही खूप छान आले. आता काय केले, थोडासा व्हिडिओ माझा स्किप झाला इथे. एक तव्यावरती मी तेल टाकून थोडं गरम केले आणि त्यावर आपण दोन्ही बाजूला शेकून घेणार आहोत अशा पद्धतीने.
तुम्हाला जर असं नसेल करायचं तर वरनं फोडणी दिली तरी पण चालेल. तर असा हा नाश्ता आपला तयार झाला आहे. आता तो तिकडची जे ताट आहे हा थंड होत आहे, त्यामुळे कापला नाही आहे मी, कारण हा नाश्ता थंड झाल्यानंतरच कापायचा. तर असं चटणीबरोबर खाल्ल्यानंतर खूप भारी लागतो, नक्की बनवा. रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहू शकता मस्त झालेली आहे. तर नक्की लाईक करा आणि परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.